जय जय राम कृष्ण हरी. मित्रांनो, मृत्यूनंतरचं कटू सत्य म्हणजे पत्नी दरवाजापर्यंत, समाज स्मशानापर्यंत आणि पुत्र अग्निदानापर्यंत आणि फक्त आणि फक्त कर्म शेवटपर्यंत. जिच्या उदरात जन्म होतो ती माता आणि जिच्या उदरात अस्त होतो ती माती, यातील विलांटीचा फरक म्हणजेच आपलं मानवी जीवन. तर मग या आपल्या संपूर्ण जीवनात जन्मापासून ते मृत्यूपर्यंत आपल्याला नेहमी साथ देणारा सर्वात महत्त्वाचा जोडीदार कोण? आई वडील, पती पत्नी, मुलगा मुलगी, मित्रमैत्रिणी की आपले नातेवाईक? यापैकी कुणीही नाही. नमस्कार, आरोग्यम धनसंपदामध्ये मी योगेश सपकाळ आपले सर्वांचे स्वागत करतो. चला तर मग आपण जाणून घेणार आहोत की आपल्या आयुष्यभराचा अतिमहत्त्वाचा खरा जोडीदार कोण? आपल्या आयुष्यभराचा खरा जोडीदार आहे ते म्हणजे आपले शरीर. एकदा का शरीराने आपली साथ सोडली की कोणीही आपल्यासोबत नसतं. आपले शरीर हे आपल्या जन्मापासून ते मृत्यूपर्यंत एकत्रच राहतो. आपण कुठे राहतो तो स्थायी पत्ता म्हणजे फक्त आपले शरीरच. आपल्या शरीराची जबाबदारी आपल्यावरच आहे, कारण आपले शरीर हे आपल्या आयुष्यभराचे खरेखुरे आपले जोडीदार आहे. आपण आपल्या शरीराशी जे काही व्यवहार करतो ती आपली जबाबदारी असते आणि आपण आपल्या शरीराची जेवढी काळजी घेऊ तेवढे आपले शरीर आपली काळजी घेत असते. यासाठी आपल्या शरीराला निरोगी ठेवणे गरजेचे आहे. आणि निरोगी राहण्यासाठी आपण काय करतो, आपण काय खातो, आपण ताणतणावाचा कसा सामना करतो, आपल्या शरीराला किती विश्रांती देतो, ह्या साऱ्या बाबीवर आपले शरीर आपल्याला कसा प्रतिसाद देते हे ठरत असते. याकरिता नेहमी स्वस्थ राहा, निरोगी राहा, स्वतःची नीट काळजी घ्या. पैसा काय येत राहील, जात राहील. नातेवाईक आणि मित्रमंडळी स्थायी नसतात. आपल्या स्वतःशिवाय आपल्या शरीरासाठी इतर कोणीही मदत करू शकत नाही. म्हणून जेव्हा आपल्याला आजार होतात तेव्हा आपले शरीर साथ देते तोपर्यंतच डॉक्टर आपल्याला झालेल्या रोगावर इलाज करू शकतात. मित्रांनो, यासाठी आपण काय करायला पाहिजे? तर यासाठी आपण नियमित चालणे, प्राणायाम, ध्यान, योग, सकस अन्न, चांगले विचार, चांगले कर्म केले पाहिजे. कारण नियमित प्राणायाम व चालण्यामुळे हृदयाचे आरोग्य ठीक राहते. ध्यान केल्याने मनाला शांती मिळते. योग केल्याने शरीर सुदृढ होते. रासायनिक मुक्त सकस अन्न ग्रहण केल्याने आपल्या शरीरातील अवयव चांगले राहतात आणि चांगले विचार केल्याने आपल्या आत्म्याला शांती मिळते. तर जीवनात चांगले कर्म केल्याने आत्म्याला सद्गती प्राप्त होते आणि ही येणाऱ्या काळाची गरज सुद्धा आहे. म्हणून आयुर्वेदात म्हटले आहे, आरोग्यम धनसंपदा. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. Wish you health, wealth and happiness. Pandurang Hari Vitthal. नमस्कार.